ड्रायव्हर एकजुटीचा काळा कायदा रद्द झालाच पाहिजे.
केंद्र सरकारने दोन हजार तेवीस संविधान नवीन जे मंजूर केलेलं आहे, जो जुना कायदा होता तो रद्द करून नवीन कायदा त्यांनी आणला आहे. आणि हिट अँड रन, अपघात करून ज्या गाड्या पळून जातात किंवा जे पळून जातात त्यांच्यासाठी हा कायदा आहे ॲक्च्युली. परंतु असं काही होत नाही आहे आजपर्यंत. आमचा जो एवढ्या वर्षातला अनुभव आहे या व्यवसायातला, कुठलाही ट्रक ड्रायव्हर कुठलाही अशी गा अपघातानंतर पळून जात नाही. उलट इतर जी वाहनं आहेत, लहान वाहनं, ते लोकं पळून जातात आणि फक्त त्याचा दोष हा वा मोठ्या वा वाहनांच्यावर दिला जातो वास्तविक. आणि त्याच्यामध्ये जे दंड आणि शिक्षेचं जे प्रावधान केलेलं आहे ते मुख्यतः वा वास्तविकरित्या त्यांनी वाहतूक संघटनांना विश्वासात घेऊन ह्या गोष्टी निर्णय घ्यायला पाहिजे. हे कोणालाही न परवडणार आहे. अशा रीतीने जर हे झालं तर कोण ड्रायव्हर गाडीवर ट्रकवर जाणार आहे? कुणीही आमच्या ट्रकवर जायला, आज देशातले जवळजवळ निम्मे ट्रक हे बंद आहेत. दिल्लीपासून सगळीकडं देशभर सगळे आपण पत्र वर्तमानपत्रात तुमच्या बघा, टी व्हीवर बघा, मोबाईलवर बघा, सगळीकडं गाड्या उभ्या राहायला लागलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं गॅसच्या पण गाड्या उभ्या आहेत, दुधाच्या पण गाड्या उभ्या आहेत, सर्व ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्यासुद्धा बंद व्हायला लागलेल्या आहेत. तेव्हा आमची केंद्र सरकारला विनंती आहे की या पद्धतीने जे तुम्ही आज केलेलं आहे ते फार चुकीचं केलेलं आहे आणि याच्यामुळं आमचे ड्रायव्हर्स घाबरलेले आहेत, कारण ते कुणी जायला गाडीवर तयार नाही आहेत. कारण ते म्हणले जर हेच अपघात झाला, अपघात हा कुणी काय जाणून बुजून करत नसतो, तो रस्त्यामुळं. एक तर मुळात आमची अशी मागणी आहे, आम्ही अनेक वर्ष सांगतोय की वाहनं पार्किंगसाठी कुठेही आजपर्यंत आम्हाला जागा मिळालेली नाही आहे. हायवे एवढे होतात, हायवेवर एवढा खर्च करतात, परंतु कुठेही हायवेवर पार्किंगसाठी जागा नाही आहे. आणि टोल नाक्याच्या तिथं उभे केलं आहे पार्किंग, पण तिथं ते पार्किंग गैर पार्किंग आहे आणि तिथं अन्य लोकांनी ते ताब्यात घेतलेलं आहे, त्यामुळे ट्रक लावायला जागासुद्धा त्या ठिकाणी नाही आहे. आमची विनंती केंद्र सरकारला आहे की हा जो काळा कायदा तुम्ही केलेला आहे त्याच्यामुळं देशात सगळी अराजकता निर्माण होईल, याची काळजी सरकारनं घ्यावी. आणि जर का केंद्र सरकारनं हा मागं घेतला नाही तर देशातला एकही ट्रक किंवा मालवाहू प्रवास प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्या, रिक्षा असो, टेम्पो असो, बस असो, आज या ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या बंद राहतील आणि याची जबाबदारी केंद्र सरकारवर राहील.